बातमी आहे मालवणची. आज जागतिक महिला दिन व स्वराज्य ढोल ताशा पथकाच्या वर्धापन दिनाचे औचित्य साधून shilpa yatin khot मित्रमंडळ, स्वराज्य संघटना, सिंधू रक्त मित्र प्रतिष्ठान, मातृत्व आधार foundation, wild life rescuer Sindhudurg, S S P M hospital, Lions Club Malvan आणि जिल्हा क्रीडा अधिकारी यांच्या संयुक्त विद्यमाने आज शनिवार आठ मार्च म्हणजे जागतिक महिला दिनानिमित्त सकाळी नऊ ते एक या वेळेत मामा वरेरकर नाट्यगृह मालवण येथे मोफत आरोग्य तपासणी व रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास मालवण तहसीलदार वर्षा झालटे, जिल्हा क्रीडा अधिकारी विद्या शिरस यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलन करण्यात आले. तसेच हृदयरोग तपासणी, कर्करोग तपासणी, अस्थिरोग तपासणी, युरोलॉजी तपासणी, प्रसूतीशास्त्र आणि स्त्रीरोग तपासणी, नेफ्रोलॉजी तपासणी, जनरल सर्जरी, नेत्र तपासणी, दंतरोग चिकित्सा करण्यात आले आहे. शिबिरात मोफत आरोग्य तपासणी व आजार डिटेक्ट झाल्यास शस्त्रक्रिया मोफत करण्यात येणार. यावेळी shilpa yatin khot मित्रमंडळ, स्वराज्य संघटना, सिंधू रक्तमित्र प्रतिष्ठान, मातृत्व आधार foundation, wild life rescuer Sindhudurg, S S P M hospital, Lions Club Malvan आणि जिल्हा क्रीडा अधिकारी यांच्या विद्यमाने हा कार्यक्रम संपन्न झाला. त्या सर्व संस्थांचे सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते. माजी नगराध्यक्ष महेश कांदळगावकर उपस्थित होते.
आज आठ मार्च जागतिक महिला दिन आणि या महिला दिनाच्या आमच्या loknirdhaar चॅनलच्या माध्यमातून महिलांना मनपूर्वक शुभेच्छा. आज मालवण तहसीलदार मॅडम वर्षा झालटे इथे उपस्थित झालेले आहेत. तर मॅडम, आजच्या या कार्यक्रमानिमित्त आपण अ, महिला दिनाच्या औचित्य साधून इथपर्यंत आलेले आहे, काय सांगाल?
मी पहिल्यांदा तुम्हाला धन्यवाद देते आणि सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते. जागतिक महिला दिन हा रोजच असतो. रोजच महिलांनी आपले आपले जे स्वप्न आहेत, ज्या आपली ध्येय आहे त्याच्या दृष्टीने चांगल्या पद्धतीने वाटचाल करावी. त्याचसोबत आपलं आरोग्य, आपलं ध्येय आहे, आपलं कुटुंब आहे, त्याच्या प्रती पण आपली जी कर्तव्य आहेत ती बजवावी. समाजाप्रती प्रती पण आपली जी कर्तव्य ती बजवावी. महत्वाचं म्हणजे आता हा जो कार्यक्रमासाठी इथे हजर झालेले आहेत, इथे ज्या आमच्या तालुक्यातल्या ज्या सामाजिक कार्यकर्त्या आहेत त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने इथे नियोजन केलेलं आहे. त्यांच्या कार्यक्रमासाठी सुद्धा मी खूप खूप शुभेच्छा देते. आणि असं जागतिक महिला दिन हा एकच दिवस न करता हा रोजच असावा आणि जागतिक महिला दिन साजरा करण्याची वेळच आता येऊ नये अशी वेळ आता आलेली आहे. त्याच्यामुळे आता आता महिला, कारण सगळ्या महिला सगळ्या क्षेत्रामध्ये, सर्व विभागामध्ये, सर्व जे काही सगळे क्षेत्र आहे ते त्यांनी पादाक्रांत केलेले आहेत. त्याच्यामुळे असा वेगळ्या जागतिक महिला दिनाची मला तरी आवश्यकता वाटत नाहीये. पण तरी पण आपल्या ग्रामीण भागामध्ये अशा खूपशा महिला आहेत ज्यांच्यापर्यंत जागतिक महिला दिन पोहोचलेला नाहीये किंवा महिलांचे जे ध्येय आहे ते पोहोचलेले नाहीये. त्यांच्यासाठी आपल्याला अजूनही काही वर्ष हा कार्यक्रम करावा लागणार आहे आणि तो असाच छान पद्धतीने त्यांच्यापर्यंत पोहोचवावा आणि जगातल्या सगळ्या महिला ज्या अगदी खालच्या स्तरावर आहेत, ज्यांच्या ज्यांच्यापर्यंत अजून स्वातंत्र्य, आर्थिक स्वातंत्र्य म्हणा, सामाजिक स्वातंत्र्य म्हणा, ते पोहोचलेलं नाहीये, ते आपल्याला पोहोचवायचं आहे. आणि ह्या जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने मी हेच सांगेल की प्रत्येक महिलाने अशा महिलांपर्यंत पोहोचून त्या महिलांना पण हात देऊन पुढे आणावं. धन्यवाद.
सर्वप्रथम आज आठ मार्च महिला दिन, जागतिक महिला दिन. या महिला दिनानिमित्त आमच्या loknirdhaar news चॅनलच्या माध्यमातून तुम्हा सर्व उपस्थित महिलांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
Madam, काय सांगाल, दरवेळी आपण एक मालवण तालुक्यात सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये समाजसेविका म्हणून कार्यरत असता आणि आजच्या या जागतिक महिला दिनानिमित्त आपण इथे मोफत महाआरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन केलेलं आहे. काय सांगाल आपल्या आयोजनाच्या निमित्तानं?
सर्वप्रथम समस्त माऊली वर्गाला जागतिक महिला दिनाच्या या माऊलीकडून सगळ्यांना शुभेच्छा. आपण आज मामा वरेरकर मालवण येथे सगळे जमलेलो आहोत. आज आपल्याला दहा वर्ष झालेली आहेत. जो नित्यक्रम आहे रक्तदान शिबिर जो न चुकता घेतला जातो, स्वराज्य महिला ढोलताशा पथक यांच्या माध्यमातून व लायन्स क्लब यांच्या माध्यमातून आपण रक्तदान शिबिर घ्यायचो. पण यंदा आपल्याला दिवसागणिक आता पेशंट म्हणजे जे आजार वातावरणाच्या फरकामुळे असतील, खाण्यापाण्यामुळे असतील, बदलामुळे असतील, तर पेशंट बरेचसे वाढत चालले. ते हृदय हृदयरोगाचे असतील, अस्थिरोग असतील, गायण्या म्हणजे पोटाशी रिलेटेड असतील, डोळ्यांचे आजार. तर एक चर्चा झाली की आपण या ह्या वर्षी महा आपलं आरोग्य शिबिर घ्यावं. मग समस्त आपल्या मालवणातील ज्या संस्था आहेत, ज्या सामाजिक संस्था ज्या सामाजिक कार्यात कार्यरत असतात, मग त्या स्वराज्य ढोलताशा पथक असेल, आपलं शिल्पा खोत मित्रमंडळ असेल, लायन्स क्लब असतील, कोकण वाईल्ड रेस्क्युअर असेल, तसंच आपले जिल्हा क्रीडा अधिकारी सिंधुदुर्ग हे असतील, ह्या सगळ्या संस्था आपण एकत्रित करून म्हणजे संयुक्त आहे आणि सगळ्यांना मातृत्व आधार फाउंडेशन या सर्व संस्थांना एकत्रित करून आपण ते महाआरोग्य शिबिराचं आयोजन केले. कारण संघटनेत बळ असतं, संघटनेमुळे त्या गोष्टीचा प्रचार प्रसार होणं आणि लोकांपर्यंत ती गोष्ट पोहोचण्यासाठी मदत असते. आपण काम करताना सगळ्या संस्थांना एकत्र घेऊनच काम करतो. त्या अनुषंगाने आपण मामा वरेरकर इथे S S P M hospital Palve, जिथे अत्याधुनिक सुखसुविधा, अवेलेबल आहेत. तिथले मनीष यादव सरांनी माझ्याशी संपर्क केला, मला म्हटले आपण एक महाआरोग्य शिबिर घेऊया, सोबत रक्तदान शिबिर घेऊया. म्हटलं हरकत नाही. आणि त्या अनुषंगाने आपण आज जमलो. आज आपण बघतोय लहान मुलांपासून बालक बालक वर्गापासून ज्येष्ठ कनिष्ठ महिला वर्ग, पुरुष वर्ग सगळे इथे जमलेले आहेत. आणि आता डोळे तपासणी, हृदयरोग तपासणी, म्हणजे मगाशीच मी बोलले नऊ प्रकारचे आजार आहेत, त्याचं निदान झालं तर त्याची जी ऑपरेटिव्ह हे सिस्टीम ती फ्री ऑफ कॉस्ट होणार आहे. धन्यवाद.
नक्कीच मॅडम, त्याचप्रमाणे स्वराज्य ढोल ताशा पथक या आपल्या ढोल ताशा पथकाचा आज वर्धापन दिन सुद्धा आहे आणि आपल्याच स्वराज्य ढोल ताशा पथकाचं एक उदाहरण घेऊन अनेक जणांनी त्याच ढोल ताशा पथकाची निर्मिती सुद्धा केलेली आहे, तर त्याबद्दल थोडक्यात काय सांगाल?
नक्कीच आनंद आहे. आपण एखादं कार्य करताना त्या त्याचं अनुकरण होण्यासाठीच असतं, तेच स्वच्छ आणि सामाजिक कार्य असतं. तर त्या अनुषंगाने आपण जसं पथक काढलं तसं आता आपण आज आचऱ्याला स्वराज्य महिला ढोलताशा पथक आचरा मालवण ही जी दुसरी आपली पथकाची निर्मिती काल मिटिंग झाली आहे. सरदोशी सर आहेत, श्रीदेव रामेश्वर ते सेवेकरी आहेत आणि समस्त महिला वर्गाने ठरवून आपण आज श्रीदेव रामेश्वराच्या मंदिराकडे आज तुम्ही प्रश्न केलात आणि आनंद आहे की शिवजयंतीला ते डिसिजन झालं आणि आज त्याचं आपण उद्घाटन करतोय, सुरुवात करतोय त्या ढोलताशा पथकाची. कारण बघा आपण सगळीकडे ऐकतो तुझ्या विना वैकुंठातला कारभार चालेना, एकडा विठुरायाला हा संसार पेलवेना. मग अशा वेळेस सगळ्या माऊली पुढे सरतात. त्या टाइमला मला खास करून जागतिक महिला दिन असला तरी त्या त्याच्या मागे जी ताकद असते ती विठुरायांची असते. तर या जागतिक महिला दिना दिवशी मी समस्त विठुरायांचेही या समस्त माऊली वर्गाकडून आभार मानते.
लायन्स क्लब मालवण आणि मातृत्व फाउंडेशन यांच्या माध्यमातून सुद्धा मालवण शहरामध्ये आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी सामाजिक उपक्रम राबवले जातात. त्याचप्रमाणे आज जागतिक महिला दिनानिमित्त या इथे मोफत महाआरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन केलेलं आहे, त्यामध्ये आपला सुद्धा सहभाग हिरालेने आहे, तर त्याबद्दल थोडक्यात काय सांगाल?
आज या ठिकाणी गेली दहा वर्ष शिल्पा मॅडम ताई आमच्या अनेक उपक्रम राबवतात. खरोखर अभिमानास्पद गोष्ट आहे. एक त्यांना आम्ही मालवणचं जिजाऊ असं म्हणतो, कारण सगळ्या महिलांचे ते नेतृत्व करतात. आणि आमचा एकच उद्देश असतो, मातृत्व आधार फाउंडेशन. आम्ही आम्हाला काय जास्त बोलता येत नाही, परंतु आमचा एक उद्देश आहे, जे वंचित आहेत, जे गंजले गांजले आहेत त्यांना आपले म्हणावे. तसं आम्ही आज काही महिलांवरती अत्याचार, अन्याय किंवा काही महिला आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहेत अशा महिलांना आम्ही पुढाकार घेऊन कुठेतरी पुश करण्याचा प्रयत्न, सक्षम करण्याचा प्रयत्न करतो. आज महिलांबद्दल एक जुनी एक आहे, महिला म्हणजे चूल आणि मूल.
हेच महिलांचं काम असं ज्या म्हणजे असं सांगितलं जात होतं. पण आज याच महिला, याच आमच्या भगिनी असं चूल आणि मूल म्हटलं तरी त्यांच्याकडे अनेक खाती मंत्रीपदासारखे होऊन जातात. जो संसार चालवतो त्यांना अन्न मंत्री म्हणून त्यांना आपण म्हणतो, गृहमंत्री त्यांना पद दिलं जातं, पुरवठा मंत्री, कारण सगळ्यांचा संसार पुरुष ज्यावेळी का कामाला जातो त्यावेळी प्रत्येक महिला आपलं सगळ्या संसाराचा गाडा कुठ कुठल्याही परिस्थितीमध्ये काही न डगमगता वाहत असतो, वाहून येणारे आमच्या आदर्श महिला असतात. त्यामुळे पहिला असं म्हणायचं नाही की महिलांचं फक्त चूल आणि मूल हेच सांभाळायचं असतं. आणि अशा महिलांना आपण सगळ्यांनी जर सपोर्ट केला आणि अशा महिलांसाठी जर आपण हिरिरीने काम केलं, काही महिलांना अत्याचार अन्याय, आता गेल्या सहा महिन्यापूर्वी एक स्टँडवर आपली घटना घडली, त्यावेळी आपल्या सगळ्या रागिनी रंकिनी डंकिनी सगळं रूप धारण करून या महिलांनी जो न्याय दिला, जे वचक आणलं, खरोखर मालवणच्या वतीने आमच्या या आमच्या महिला दिनानिमित्त सगळ्यांना शुभेच्छा देऊन मी माझे थोडक्यात मनोगत या ठिकाणी संपवतो. जय हिंद.
नक्कीच अ, तुमच्या या संपूर्ण एकंदरीत उपक्रमाला आमच्या loknirdhaar news चॅनलच्या माध्यमातून पुन्हा एकदा मनपूर्वक खूप साऱ्या शुभेच्छा आणि धन्यवाद. आजच्या या कार्यक्रमाला अ, जिल्हा क्रीडा अधिकारी अ, सिंधुदुर्ग यांच्या मुख्य अधिकारी अ, विद्या किरस इथे उपस्थित झालेले आहेत. अ, सर्वप्रथम मॅडम, तुम्हाला आमच्या loknirdhaar news चॅनलच्या माध्यमातून अ, आजच्या महिला दिनाच्या खूप साऱ्या मनपूर्वक शुभेच्छा. आणि आज आपण या इथे उपस्थित झालेला आहात यांच्या मोफत महाआरोग्य तपासणी शिबिराला, तर अ, काय सांगाल?
नमस्कार. अ, इथे सर्व उपस्थित माझ्या अ, बहिणी आणि मैत्रिणींना तुम्हाला जागतिक महिला दिनाच्या खूप साऱ्या हार्दिक शुभेच्छा. अ, शिल्पा मॅडमनी जो काही हा कार्यक्रम आयोजित केलेला, खूप सुंदररित्या यांचं आयोजन आणि नियोजन असं. शिल्पा मॅडमचं आमच्या घराला म्हणजे दरवेळेस त्यांचं मदत म्हणा, ते दरवेळेस आमचा पाठिंबा, खूप खंबीर असा पाठिंबा शिल्पा मॅडम आम्हाला देतात. आणि इथनं पुढे पण मी शिल्पा मॅडम कडून हीच अपेक्षा ठेवेन की बाबा तुम्ही दरवेळेस आमच्या डिपार्टमेंटला तुम्ही दरवेळेस सपोर्ट करत राहा. आणि जे काही शासनातर्फे पुरस्कार वितरण वगैरे होतात की जे युवा पुरस्कार वगैरे दिले जातात, तर मालवणमधल्या जे काही कार्यरत महिला असतील, ज्यांची वेगवेगळी सामाजिक क्षेत्रामध्ये त्यांचं काम असेल, तर त्यांनी हा पुरस्कार अ, करता अर्ज करावेत. आपली त्याची लास्ट डेट आपली एकतीस मार्च आहे. धन्यवाद. Thank you so much.
A, madam, तुमच्यासाठी असे एक, अ, फक्त आजच्या महिला दिनानिमित्त एक घोषणा आहे. अ, तुम्ही स्वतः महिला जिल्हा क्रीडा अधिकारी म्हणून आहात आणि आपल्या समाजामध्ये, आपल्या भारत देशामध्ये अनेक अ, स्त्रियांनी वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये नावलौकिक मिळवलेला आहे. तर आजच्या या खास दिनाबद्दल या महिलांबद्दल तुम्ही काय सांगाल?
अ, ज्यांनी आपल्या देशाचं नाव उंचवण्यासाठी ज्या काही आंतरराष्ट्रीय लेवलला त्यांनी आपापलं स्वतःचे कारकीर्द गाजवलेलं आहे, शासन त्यांचा छत्रप म्हणजे, अ, शिवछत्रपती पुरस्कार देऊन त्यांचा सत्कार केला जातो, अर्जुन पुरस्कार सुद्धा त्यांना दिला जातो. तर मालवणमध्ये पण किंवा आपल्या सिंधुदुर्गामध्ये पण अशा काही खेळाडू आहेत की त्या आता पुण्यामध्ये स्वतःचा खेळ तिथं करतात आणि अ, ज्या आमच्या प्रबोधिनीमध्ये सुद्धा त्या मुली आहेत त्यांनी सुद्धा आपल्या देशाचं नाव खूप चांगल्यारीत्या अ, अ, उंच पातळीवर उज्ज्वल केलेलं आहे.
आज जागतिक महिला दिन आणि याचं औचित्य साधून ह्या इथे मोफत महाआरोग्य तपासणी शिबिर सुद्धा आहे आणि त्याचप्रमाणे सिंधुरक्त मित्र यांच्या माध्यमातून रक्तदान शिबिराचं आयोजन सुद्धा केलेलं आहे. असं म्हटलं जातं की रक्तदान हे जगातील सर्वश्रेष्ठ दान आहे आणि असे उपक्रम तुम्ही दरवेळी शिबिर घेऊन करत असता, ज्या ज्या ठिकाणी गरज असते त्या ठिकाणी तुमच्या शिबिरांच्या माध्यमातून ब्लड जे काही उपलब्ध असते ते तुम्ही करून देत असता. तर एकंदरीत तुमच्या या सिंधुरक्त मित्र प्रतिष्ठानची सुरुवात आणि त्यानंतर तुमचे आलेले अनुभव थोडक्यात आम्हाला काय सांगू शकाल?
नमस्कार, मी अनुष्का चव्हाण. सर्वप्रथम आज जागतिक महिला दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा देते. मी म्हणते आजचा दिवस नाही तर स- रोजचेच दिवस आमचे असतात महिला दिन. महिला दिन असा काही वेगळा असा नसतो. अं, आणि तुम्ही विचारले आता अं, जसा प्रश्न की अं, शिल्पा मॅडम जसं म्हणाले की गेली आठ दहा वर्ष त्या रक्तदान शिबिर राबवत आहेत आणि त्या रक्तदान शिबिराची मी स्वतः साक्षी आहे. कारण जेव्हापासून मला अं, ज्ञात झालं की तुम्ही म्हणाला तसं रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे आणि हे आपण स्वतःच्या ह्याने आपण करू शकतो आणि हे सर्वांनाच म्हणजे सर्व महिलांना जरी वाटत असलं तरी त्या नाही करू शकत, कॅपेबिलिटी नाही होत. म्हणजे इव्हन आज सुद्धा मी सांगते, आज मी आले हिरिरीने की रक्तदान मला करायचं आहे, पण हिमोग्लोबिन भरणार, बीपी नॉर्मल असणार तरच महिला वर्ग हा रक्तदान करू शकतो. म्हणजे ह्या क्रायटेरियामध्ये महिलांना बसवलं जातं, वजन वगैरे बाकी सगळंच आहे. पण मला अभिमान आहे की गेली आठ ते दहा वर्ष मी रक्तदान शिबिरांमध्ये भाग घेऊन स्वतः आतापर्यंत तेरा रक्तदान झालेले आहेत आणि आता झालं तर चौदावं रक्तदान असेल. आणि मॅडमचं कौतुक आहे आणि यांच्या बरोबरीने लायन्स क्लब हा सुद्धा सेवाभावी अ, आमची संस्था आहे आणि त्याशी त्याच्याशी निगडीत मी आता जवळजवळ चौदा ते पंधरा वर्ष आहे. आमच्याकडून समाज उपयोगी कार्यक्रम राबवले जातात आणि कधी असे संयुक्त विद्यमानाने राबवले जातात. आणि अशा प्रकारे अ, थोड्याफार प्रमाणात आम्ही समाज उपयोगी कार्यक्रम करून जेवढ्या तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचता येईल तेवढं पोहोचून समाजाची सेवा करण्याची अ, हे करतो.